आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेच्या वतीने 10 मे 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, खेड येथे कोकण बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने चिपळूण तालुका बौद्धजन हितसंरक्षक समितीचे अध्यक्ष आयुष्यमान चंद्रकांत सावंत व त्यांचे सहकारी कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेला शुभेच्छा देताना.
आज या ठिकाणी कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर संघटना आहे आणि या संघटनेच्या वतीनं कोकण बौद्ध धम्म परिषद दिनांक 10 मे 25 रोजी खेड मुक्कामी पार पडले. या फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल पांडुरंग देसोंडे हे या कार्याचे प्रमुख पत्रकार आहेत तथा संपादक आहेत आणि ही संस्था देखील त्यांनी रजिस्टर केलेली आहे.
हे संडे.
खरं तर बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या घडायला पाहिजे, कारण आज हा जो काळ बाबासाहेबांनी सांगितलं होतं 14 ऑक्टोबर 1956 साली आपल्या नागपूर मुक्कामी 5 लाख बौद्ध अनुयायांना भीम अनुयायांना धम्मदीक्षा दिली आणि त्यांनी सांगितलं होतं, हा चळवळीचा गाडा मी इथपर्यंत आणलाय, मी हा चळवळीचा गाडा इथपर्यंत आणलाय, तो तुम्ही माझ्या साऱ्या अनुयायांना पुढे नेण्याचा प्रयत्न करा, पुढे नेण्याचा प्रयत्न करा असा बाबासाहेबांचा आदेश होता. परंतु त्याचबरोबर खंत देखील त्यांनी व्यक्त केली होती, जर हा चळवळीचा गाडा पुढे नेता आला नाही तर तो मागे रेटण्याचं काम करणार. आणि मित्रांनो, आज या घटनेला जवळजवळ 65 वर्ष सर, 65 वर्ष होऊन गेली, पण पुन्हा एकदा या 65 वर्षानंतर एक भीती वाटायला लागली की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या साऱ्या विश्वाने विद्वान मानलं आणि त्यांचे आदेश आहेत, त्या आदेश जर बाबासाहेबांचे आपण जर ते जे सांगितले आदेश आहे ह्या धम्म परिषद आपण पुढे घडवण्याचं काम जर केलं नाही तर त्याच्यासारखं आपण कुठे नतद्रष्ट असू. आणि म्हणून ह्या चळवळीला कुणीतरी पुढे आलं पाहिजे. मग सामाजिक संघटना आल्या पाहिजेत, सामाजिक काम करणाऱ्या व्यक्ती आल्या पाहिजेत, तालुका आला पाहिजे, जिल्हा आला पाहिजे. या साऱ्यांनी ही गरज आहे धम्म परिषद घेऊन आपल्याला नवीन पिढी हा धम्म हा अधिकाधिक कसा प्रगल्भ होईल. कारण आज एकीकडे आज आपली परिस्थिती बघतोय, हिंदू धर्म ही ज्या ठिकाणी आज जे शासन आहे ते बाकीच्यांना काही दिसत नाही, हिंदू हिंदू म्हणूनच बाकी सगळ्या गोष्टी करतात. आणि साऱ्या धर्म, मग मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध धर्म असेल, खऱ्या अर्थानं त्यांना मुस्लिम आणि हिंदू धर्म, बौद्ध धर्म या देशात नको आहे, हे आजची राजकीय परिस्थिती चाललेली आहे. आणि म्हणून धम्म परिषदा होणं अत्यंत काळाची गरज आहे. मित्रांनो, मी तुम्हाला तांबे साहेब या ठिकाणी खरोखरच सांगतो की धम्मश्रवण किंवा धम्म परिषदाचे हे जे कामकाज आहे त्या येत्या आता आपल्या जुलै महिन्यात, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे जे 3 महिने आहेत वर्षावासाचे कार्यक्रम आहेत, अतिशय चांगले वेळ ही येते धम्म परिषदा किंवा धम्म प्रवचन घडवून लोकांमध्ये प्रगती करणं हे काम आज तुम्ही या ठिकाणी केलं, ही एक साऱ्यांनी एकत्र केलं. पण मी एक सूचना करतो की येत्या या 3-4 महिने जे आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये मिळतात त्या त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कार्यरत अशा पद्धतीचं व्हाल. आणि त्याच्यामध्ये चिपळूण तालुका बौद्ध संघर्ष समिती आमची ही गेल्या या येत्या 4 महिने अशा पद्धतीचे प्रत्येक विभागामध्ये आम्ही वर्षावासाचे कार्यक्रम घेऊन बौद्ध धर्माच्या प्रसाराच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही साऱ्या ठिकाणी ते करत असतो. तुमचं देखील योगदान त्या ठिकाणी आम्हाला मिळेल. आम्ही देखील तुम्हाला तशा पद्धतीचं बोलू आणि धम्मप्रवचनासारख्या गोष्टी किंवा धम्म परिषदेला पोषक असं काम या 4 महिन्यात झालं तर पुढच्या वेळेला 10 महिन्यात तुम्ही जर करा तर अधिक यशस्वी होईल. आणि तुम्ही आज या ठिकाणी चिपळूण तालुका बौद्धजन हितसंरक्षक समितीच्या नावाने या ठिकाणी हे सन्मानपत्र दिलं, ते आम्ही सर्व चिपळूण तालुका बौद्ध संरक्षक सारे पदाधिकारी, मग उपाध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत, आमचे माजी चिटणीस आहेत, आणि मी स्वतः आम्ही ते स्वीकारतो आणि तुम्हाला पुन्हा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद. परिषदेच्या भावी काळात आणि लाख लाख तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद.